आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग तिसरा. पुढे थोड्याच दिवसात आबा सामंत हे पुणे सोडून कोल्हापुरास त्यांच्या बंधूंच्या बिऱ्हाडी येऊन राहिले आणि अप्पांशी असलेला त्यांचा निकटचा सहवास दुरावला. आता बाबल्या बोथरे याचं शिक्षण व्यवस्थितपणे पार पाडावं एवढीच काळजी अप्पांना राहिली. तोही काही काम करून पैसा मिळवीत असल्यानं त्यांच्यावरचा भार थोडा हलका झाला होता. तरीही त्यांच्या स्वार्थत्यागी वृत्तीमुळं त्यांचा खर्च हा ठराविक चाकोरीच्या बाहेर अपरिहार्यपणे होतच असे आणि त्यामुळं आर्थिक चणचणही त्यांना कायमचीच जाणवत असे. त्यावेळी अप्पांचा दिनक्रम म्हणजे दिवसातून सात आठ तास नोकरी, काही म्हणजे दोन तीन तास अभ्यास आणि बिऱ्हाडी जेवणखाण करणं असा होता. परंतु मधून मधून वेळ मिळेल तेव्हा सद्गुरुनाथ बाबांच्या निवांत भेटीच्या वेळी त्यांच्याकडे जाणे हा एक अत्यंत जिव्हाळ्याचा असा कार्यक्रम होता. सद्गुरूंच्या सान्निध्याचा सुखद सहवास साधेल तेवढा मिळवावा अशी आंतरिक ओढ त्यांना होती आणि सद्गुरूंचं मनोगत जाणून त्यांची विनम्र भावे सेवा करण्यात अप्पांना अत्यंत समाधान वाटत होतं. आप्पा त्यांच्या दर्शनाला जात त्यावेळी अप्पांची विनम्र वृत्ती, परमार्थावरील प्रगाढ प्रीती, साधनेतील निरलसता आणि भक्तिज्ञान वैराग्याची संपूर्ण अनुकूलता ही सर्व लक्षणं एकवटलेली पाहून सद्गुरुनाथ बाबांनाही त्यांच्या आगमनाबरोबर प्रेमाचं भरतं येई. त्यामुळं त्यांची कृपापूर्ण नजरानजर होताच आप्पाही देहभान विसरून स्वानंद सागरात हेलावू लागत. सद्गुरुनाथ बाबा यांच्याबरोबर सहज होणाऱ्या बोलण्यातून बाबांच्या स्वानुभवाचे अमृतमय बोल हे अप्पांच्या अंतःकरणात प्रेमाचं संजीवन भरीत असत. आप्पा हे जरी तीव्र बुद्धिमान आणि विचक्षण होते तरी त्यापेक्षाही भावनाप्रधान आणि सश्रद्धही होते. सद्गुरूंचे अनुभवाचे बोल हे तितक्याच भावतन्मयतेनं ते ग्रहण करीत असत. त्यावेळी तर्क कुतर्क किंवा विकल्प विकृती यांची यत्किंचितही झळ त्यांच्या शुद्ध आध्यात्मिक श्रद्धेला पोहोचत नसे.
त्यामुळे बाबांचे अनुभव त्यांच्या शब्दांबरोबर आप्पांच्या अंतःकरणातही उदित होत असत. त्यामुळे संवादी द्वैत गिळणे असं हे संभाषण होत असल्यानं त्यांचा आनंद अवर्णनीय असे हे सांगण्याचं कारण नाही. अशा प्रकारे सद्गुरूंच्या सान्निध्यामुळे आप्पांच्या साधनेला आता धार आली होती. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थांमध्येही स्वस्वरूपाचं अनुसंधान राहावं असा तीव्र प्रयत्न ते करू लागले. धकाधकीच्या मामल्यात सतत अनुसंधान राखणं कठीण होतं, तरी त्यांचा प्रयत्न निरलसपणे चालत होता. त्यांना याकरता निवांत वेळ रात्री निजण्यापूर्वी मिळू शकत होता. त्यावेळी सुमारे दोन तास तरी ते त्याचा फायदा घेत. पुष्कळ वेळा साधकाला मोकळा वेळ असतो, परंतु त्यावेळी मन अभ्यासात रमेलच अशी शाश्वती नसते. कारण या विषयाची खरी आंतरिक ओढ असणं हेच अत्यंत महत्त्वाचं असतं. आप्पांच्या बाबतीत अशा वेळी अभ्यासात उपोषण येत असे. ते दोन तासामध्ये स्वरूपानुसंधानात रंगून काही काळ तरी तन्मय होऊन जात. त्यामुळे त्यांना उच्च प्रतीचे आध्यात्मिक अनुभव मिळू लागले. इतर व्यवहारकाळीसुद्धा साक्षीत्वाची, अलिप्तपणाची किंवा अकर्तेपणाची धारणा टिकवता येऊ लागली. या गोष्टी पूर्वीपेक्षा अधिक सहज सुलभतेनं होऊ लागल्यामुळं आप्पांना कृतार्थतेचा अनुभव पूर्णांशानं लवकरच उपभोगता येईल अशी प्रसादचिन्ह दिसू लागली. याखेरीज काही ना काही सद्ग्रंथांचं वाचन चालूच असे. त्याचप्रमाणे आपल्या संप्रदायातील आपले गुरुबंधू किंवा इतर श्रेष्ठ मंडळी यांची आध्यात्मिक स्थिती कशी आहे, त्यांची आध्यात्मिक विचारसरणी काय आहे, परमार्थाच्या मार्गात कोणाची कशी प्रगती होत आहे, हे सूक्ष्मतेनं पाहण्याची त्यांची खटपट असे. आणि त्यातून त्यांना परमार्थाच्या क्षेत्रात गोंधळलेल्या लोकांची दयनीय अवस्था दिसून येई. यामुळे याही क्षेत्रामध्ये आपल्याला काही कार्य करता येण्यासारखं आहे असं त्यांना वाटे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.